भारतीय जनता पार्टीला 11 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल माजी केंद्रीय मंत्री प्रकाशजी जावडेकर यांनी आज पुणे शहरातील भाजप कार्यालयामध्ये पत्रकार परिषद घेऊन 11 वर्षातल्या मोदींच्या कारभाराचा लेखाजोखा मांडला. त्यामध्ये 30 कोटी लोकांची गरिबीतून मुक्तता झालेली आहे. तसेच वेगवेगळे प्रोजेक्ट राबवून शेतकऱ्यांना देखील करोडो रुपये कर्ज न देता त्यांना सन्मान निधी देऊन शेतकऱ्यांना स्वयंपूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच अनेक क्षेत्रामध्ये जसे की युद्ध सामग्री बनवण्यामध्ये स्वयंपूर्ण भारत झालेला आहे. ते आताच झालेल्या युद्धामध्ये देखील ब्रह्मोस क्षेपणास्त्राने सिद्ध केलेला आहे. असे विविध प्रकारची कामे जावडेकर यांनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितली. पंतप्रधान असणारे नरेंद्र मोदी यांची लोकप्रियता जगामध्ये दिवसेंदिवस वाढत आहे. हे पहिले पंतप्रधान आहे का त्यांची कामं करण्याची पद्धती, देशाचा विकास पाहून संपूर्ण जगाने आज त्यांचे नेतृत्व मान्य केलंय. जगात सर्वात आधी कोरोना व्हॅक्सिन बनवणारा देश म्हणून भारताची जी प्रतिमा उंचावली गेली, त्यामध्ये सर्वात मोठे योगदान हे नरेंद्र मोदी यांचे असून त्यांनी दिलेल्या संधीमुळे देशातील उद्योजकांनी, शास्त्रज्ञांनी लस बनवून संपूर्ण जगापुढे एक नवीन आदर्श निर्माण केला आहे, असे जावडेकरांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले.
NDAच्या मोदींच्या नेतृत्वाखालील सरकारला 11 वर्ष पूर्ण झाली. हे केवळ एक वाढदिवस नाही आहे. 11 वर्ष एक स्थिर सरकार राहिलं, एका नेतृत्वाखाली राहिलं, समर्थ नेतृत्व लोकांनी पाहिलं, 24 तास काम करणारं सरकार पाहिलं, सबका साथ सबका विकास या मंत्रावर चालणारं सरकार पाहिलं आणि यामुळे या सरकारच्या हातून खूप कामं झाली हे आपल्याला दिसतं. देशाची सुरक्षा प्रथम म्हणजे चांगली झाली. डिफेन्सची अनेक उत्पादनं देशात सुरू झाली. डिफेन्स खरेदीतला भ्रष्टाचार समाप्त झाला. दलाली सगळीकडची समाप्त झाली. 11 वर्षामध्ये भ्रष्टाचाराचा एकही आरोप विरोधी पक्षाचा एकही सदस्य एकाही मंत्र्याविरुद्ध करू शकला नाही, हे सगळ्यात मोठं यश आहे असं मला वाटतं. त्यानंतर एक पारदर्शिता आली, एक डिजिटल क्रांती झाली आणि त्या डिजिटल क्रांतीमधून आज रोज 60 कोटी व्यवहार फोननी लोक पैसे देतात. जग आश्चर्यचकित होतं, कारण कुठल्याही जगातल्या देशाला हे जमलेलं नाही. कोरोनाची सुद्धा लस आपण तयार केली, असे फार कमी देश आहेत, त्यात आपण केली, ती आपली कोव्हॅक्सिनच सगळ्यात जास्त चांगली ठरली आणि म्हणून अनेक आघाड्यांवर 10वी अर्थव्यवस्था होती ती चौथी झाली. रेल्वेपासून सगळ्या ठिकाणची व्यवस्था सुधारली, विमानतळसुद्धा दुप्पट झाले. 10 वर्षामध्ये अशक्य अशी असंख्य कामं ही झाली आणि त्याचा निश्चितपणाने उपयोग झाला लोकांना.
त्यामध्ये 30 कोटी लोक गरिबीच्या वर आले आणि शेतकऱ्यांना प्रत्येकी 38,000 रुपये मदत म्हणून मिळाले, कर्ज नाही. आणि 11 कोटी शेतकऱ्यांना मिळाले. सगळ्या गरिबांना, कोट्यावधी गरिबांना घर मिळालं, शौचालय मिळालं, पाणी मिळालं, वीज मिळाली ज्यांच्याकडे नव्हती त्यांना, आणि त्याचबरोबर आयुष्यमान कार्ड मिळालं आणि बाकीच्या सुविधा सगळ्या, मोफत राशन मिळालं. 6 वर्ष 7 वर्ष झाली मोफत राशन मिळत आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने जनतेचं कल्याण करणारी, देशाला पुढे नेणारी आणि जगामध्ये भारताचं स्थान उंच झालं ते जे आहे त्याचा आपल्याला सगळ्यांना अभिमान असला पाहिजे. आज भारताच्या शब्दाला वजन आहे हे आपण दिसलं. आणि ज्या तऱ्हेने आपण पाकिस्तानला धडा शिकवला की अर्ध्या तासामध्ये 9 आतंकवादी अड्डे तबाह केले आणि तिसऱ्या दिवशी 10 एअर बेसेस, विमानतळाचं सगळे मुख्य रनवे खलास करून टाकले, तेव्हा पाकिस्तान आता वाट्याला भारताच्या कधीच जाणार नाही. आणि आपण सांगितलं आहे सिंदूर संपलं नाही, सिंदूर आत्ता तात्पुरतं स्थगित आहे. त्यामुळे जर खोडी काढली तर तुम्हाला कसा जबाब मिळतो हे कळलेलं आहे. त्यामुळे पाकिस्तानलाही अद्दल घडवलेली आहे. तेव्हा देश सगळ्या अर्थाने सुरक्षित आणि चांगल्या वेगाने प्रगती करणारा, भारतात जगाचं स्थान उंचावलेलं असं हा 11 वर्षाचा कालखंड आहे. म्हणून जनता मोठ्या प्रमाणावर स्वागत करते. आणि मोदी हे जगातले सर्वाधिक लोकप्रिय नेते आहेत आणि बाकीच्यांची लोकप्रियता ही वर्षागणिक घसरते, मोदींची वर्षागणिक. म्हणून हा आम्हाला असं वाटतं की सगळ्या जनतेने याची नोंद घेऊन निश्चितपणाने याचा आनंद जो आहे, अभिमान आहे, तो प्रत्येकाला असला पाहिजे.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड. संपर्क क्रमांक 8080178077. पुणे शहरात न्यूज रिपोर्टर नेमणे आहे. इच्छुकांनी वरील मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. Top news Pune.